Dapoli तालुक्यातील आंबडवे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी येथे असलेल्या भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या सर्वांगीण विकासासंदर्भात आज मंत्रालयामध्ये बैठक पार पडली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम होते. ते या बैठकीत सद्यस्थितीत असलेले स्मारक आणि प्रस्तावित नवीन स्मारक यांचा एकत्रित विकास आराखडा समाज कल्याण विभागाने तयार करावा, असे निर्देश देण्यात आले आहे. स्मारकाच्या विस्तारीकरणासाठी परिसरातील काही घरांचे व कुटुंबाचे पुनर्वसन करणं गरजेचं असल्याने त्यासाठी पर्यायी जागा शोधावी, असे स्पष्ट निर्देश जिल्हा प्रशासनास देण्यात आले आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे हे स्मारक सामाजिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी वारसा आहे. त्यामुळे त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तातडीने आवश्यक ती पावले उचलण्यावरती या बैठकीमध्ये भर देण्यात आला आहे.